जर तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्ही फक्त 9 रुपयात सोनं विकत घेऊ शकता तर? एवढंच नाही तर सोनाराच्या दुकानात न जाता घडणावळीच्या शुल्कासाठी अतिरिक्त पैसे न देता तुम्हाला सोनं खरेदी करता येऊ शकणार आहे तर? तेही फक्त एका क्लिकवर डिजिटल gold पद्धतीने. कसं ते सांगतेच, त्याआधी Mic Testing मराठीला फॉलो करा. डिजिटल gold पारंपरिक सोनं खरेदी करण्यासाठीचा एक स्मार्ट उपाय आहे. यामुळे तुम्हाला आता सोनं खरेदीसाठी दागिन्यांच्या दुकानात रांग लावण्याची गरज नाहीये. तुमच्या मोबाईलमधूनच तुम्ही 9-10 रुपयांपासून शुद्ध 24 कॅरेट सोनं खरेदी करू शकता. यामध्ये तुमचं सोनं सेफ gold किंवा MMTC PAMP सारख्या कंपन्यांच्या इन्शुअर्ड लॉकरमध्ये सुरक्षित ठेवलं जातं. डिजिटल gold हे वेळेच्या, जागेच्या बंधनाशिवाय खरेदी करता येतं, विकता येतं आणि हवं असल्यास घरपोहोच मागवता येतं. यामुळे ते अत्यंत सोयीचं माध्यम ठरतंय. फिजिकल gold प्रमाणे इथे लॉकर भाडं, पॉलिश खर्च किंवा चोरीचीही भीती नाही. फक्त स्मार्टफोनचा वापर करत एका क्लिकवर तुम्ही सोनं खरेदी करू शकता. गुगल पे वरून डिजिटल सोनं खरेदी करणं खूप सोपं आहे. तुम्ही फक्त 10 रुपयातही सोनं खरेदी करू शकता. गुगल पे वरून सोनं खरेदी करण्यासाठी या टिप्स फॉलो करा. सगळ्यात आधी तुमच्या फोनमध्ये गुगल पे ॲप ओपन करा. त्यानंतर सर्च बारमध्ये gold लॉकर शोधा. इथे तुम्हाला बाय हा पर्याय दिसेल. बायवर टॅप करा आणि तुम्ही खरेदी करू इच्छित असलेल्या सोन्याची अमाऊंट टाका. तुम्हाला 201 रुपये, 501 रुपये, 1001 रुपयांचा ऑप्शनही मिळेल, पण तुम्ही 10 किंवा 20 रुपयातही सोनं खरेदी करू शकता. मग आता प्रश्न हा उरतो की जर आपला स्मार्टफोन हरवला तर खरेदी केलेल्या सोन्याचं काय होईल? तर या डिजिटल सोन्याचीही तुमच्या नावावर नोंदणी केली जाते. हे इन्शुअर्ड लॉकरमध्ये सुरक्षितपणे साठवले जाते आणि स्वतंत्र विश्वस्ताद्वारे व्हेरीफाय केले जाते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.